आणि सुरुवातीलाच बातमी आहे राजकीय वर्तुळातून. केंद्रीय मंत्री गडकरी यांनी माहिती दिली आहे, नागपुरात लवकरच ई बसची फॅक्टरी. तर केंद्रीय मंत्री गडकरींनी या संदर्भात माहिती दिली आहे. नागपूरमध्ये लवकरच इलेक्ट्रिक बस निर्मितीसाठी मोठी फॅक्टरी येणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी नागरिकांना ही गुड न्यूज दिली आहे. फडणवीस दावोस दौऱ्यावर जाणार असून दावोस दौऱ्यावर गेलेत आणि वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या परिषदेत सहभागी हो-, जाणं होणार आहेत आणि याचवेळी महाराष्ट्रामधील गुंतवणुकी संदर्भात ते करार सुद्धा करणार असल्याची माहिती मिळतेय आणि यामध्ये फॅक्टरी संदर्भात सुद्धा करार केला जाईल अशी माहिती मिळतेय.
दावोसमध्ये करार होणार आहे. आम्ही नागपूरला आता एक मोठी इलेक्ट्रिक बस तयार करणारी फॅक्टरी नागपूरला येते आणि त्यांना दहा हजार ड्रायव्हर पाहिजे दोन वर्षात. तर मी आता माझ्याकडे ड्रायव्हिंग ट्रेनिंग इन्स्टिट्यूट देतो मी आमच्या डिपार्टमेंटमधून आणि टेस्टिंग इन्स्टिट्यूट ती पण टेस्टिंग इक्विपमेंटही देतो आणि स्क्रॅपिंग पंधरा वर्ष जुन्या गाडीला आपण स्क्रॅप करतो. तर माझी इच्छा आहे की विदर्भातल्या प्रत्येक तालुक्यात हे युनिट आपण टाकलं पाहिजे लोकांनी.